आवाज येतोय ना? सन्मान्य व्यासपीठ उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज माझ्या डाव्या हाताला सावित्रीबाई फुले, फातिमा शेख, अहिल्याबाई होळकर, झाशीची राणी जिजाऊ या दिसत आहेत आणि उजव्या बाजूला माझ्या शाहू महाराज, शिवाजी महाराज आणि महात्मा फुले दिसत आहेत. मी तुम्हाला माझी ओळख करून देतो. माझं पूर्ण नाव रंगनाथ भीमराव पाटील, मुक्काम पोस्ट ममदाबाद, हुन्नूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. तुमच्या आशीर्वादाने, नातेवाईकांच्या आशीर्वादाने मी मुंबईला प्राध्यापक म्हणून काम करतोय. एकोणतीस वर्ष सेवा केली डे कॉलेज आणि नाईट कॉलेजला. त्यापैकी वीस वर्ष मी प्राचार्य म्हणून काम केलं. त्याला कारण सगळे पालक. एवढंच नव्हे, विविध संघटनामध्ये मी काम केलं. मग टी डी एफ असेल, एम जी सी टी ओ असेल, शिक्षक भारती असेल आणि दोन वर्षापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे, आपल्या सर्वांना कल्पना आहे, मी जय महाराष्ट्र शेवटी म्हणणार आहे, त्या त्यांची एक शिक्षक संघटना आहे आणि त्या शिक्षक संघटनेचा मी ज्युनियर कॉलेजचा तुमच्या आशीर्वादाने अध्यक्ष आहे. तुम्ही आहे म्हणून मी इथे आहे, मी आहे म्हणून तुम्ही आहे असं मी कधी म्हणणार नाही. कारण समाजाने मला मोठं केलंय, नातेवाईकांनी मला मोठं केलंय. आता एमपीसी आणि युपीसी बद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. कसं जगायचं आहे, कसं जगायचं आहे. जन्माला येणे आपल्या हातात नसते, आपल्या हातात नसते. मरण हे अगदी तसेच असते, तसेच असते. पण या दोन्हीमधील अंतर, जन्म आणि मरण या दोन्हीमधील अंतर, या दोन ज्या महिला आपल्या अधिकारी आहेत यांच्यासारखं घालवणं हे मात्र आपल्या हातात आहे, हातात आहे, हातात. हे आपल्या आज आदर्श आहेत. मग बाबासाहेब बोलले, आपण काहीतरी घ्या. बाबासाहेब आपले नव्हते पण विचार होते, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आम्ही काय करतोय, एकमेकाचं पाय ओढण्याचं काम करतोय आणि हे यापुढे घडता कामा नये. प्रॉमिस करणार का? आपण आपल्या समाजासाठी काहीतरी देणं लागतोय. इथं बरेचसे क्लास वन ऑफिसर आहेत. तुमच्या आशीर्वादाने मी क्लास वन ऑफिसर म्हणून वीस वर्ष सेवा केली. त्याला मी एकटा जबाबदार नाही, माझा समाज जबाबदार आहे, माझे पदाधिकारी जबाबदार आहे, मला प्रोत्साहन देणारे सगळे, मग हेमंत पाटील असतील, एम टी पाटील असतील, दबडे सर असतील, फुले सर असतील, गोदे साहेब असतील किंवा बिजगर साहेब असतील किंवा मुलगीर मॅडम असतील. आणि हे सगळं शक्य आहे. Everything is possible in the world, nothing is impossible, but we have to creativity. मला करायचं आहे, मला करायचं आहे माझ्यासाठी.
तुम्ही मुलावर कोणतीही सक्ती करू नका. त्यांना ऑप्शन द्या, त्यांना ऑप्शन द्या, बाळा हे नाही, हे हे नाही ते, ते नाही ते. देशाचा पंतप्रधान एक चहावाला होऊ शकतो, मग आमचा समाजातला का होऊ शकत नाही? कारण जिद्द असावी लागते. Strong will power, will will find a way. इच्छा असेल तर मार्ग दिसतात आणि हे असेल तर शक्य आहे. Practice makes man perfect. Me M P S C exam दिली एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी, तीन मार्कात त्यावेळी आपण एबी ओबीसी मध्ये होतो, तीन मार्कात गेलो, पण प्रयत्न सोडला नाही. तुमच्या आशीर्वादाने मी डेप्युटी डायरेक्टर पण झालो होतो, पण अचानक दंगल झाली मुंबईमध्ये, महाराष्ट्रात, आणि त्या दंगलीमध्ये सगळं ते वाहून गेलं आणि माझं ते स्वप्न झालं. हरकत नाही, प्राध्यापक तर प्राध्यापक, त्यावेळी प्राचार्य झालोच होतो. चला म्हटलं क्लास वन ऑफिसर आहे ना, काय फरक पडतोय, आणि कष्टाने कमवायचं आहे. अशा अनेक संधी आल्या. बघा, पाण्याचा थेंब कमळाच्या फुलावर पडला तर तो कमळासारखा चकाकतो, तोच पाण्याचा थेंब मोत्यावर पडला तर मोतीमय बनतो, तोच पाण्याचा थेंब साखरेवर पडला तर गोड बनतो, तोच पाण्याचा थेंब मिठावर पडला तर खारट होतो, तोच पाण्याचा थेंब तापलेल्या तव्यावर पडला तर आपलं अस्तित्व गमावतो. मग तुम्हाला अस्तित्व गमावायचं आहे की कमळासारखं चकाकत राहायचं आहे? एकच बोला, कसं का राहायचं आहे? अहो मोठ्याने बोला, कमळासारखं चकाकत राहायचं आहे, कारण तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार आहेस. हे तुम्ही तुमच्या पाल्यानं सांगायचं आहे. परिस्थिती आमची गरीब होती, ऑप्शन ठेवा, हे करा ते करा. मी पहिला पोलीस झालो होतो, सॉरी मिलिटरी भरती झालो होतो, वडिलांनी विरोध केला. नंतर पोलीस खेळाडू म्हणून झालो, त्यावेळी खेळाडू भरती झाली होती, तोही विरोध केला. बाबा म्हणे, अरे तुला फौजदार व्हायचं आहे, पोलीस नाही व्हायचं. कल्पना करा, अशिक्षित पण सरपंच होते. सचिन पाटलाचे आजोबा माझे चुलते, ते पोलीस पाटील होते आणि मला पोलीस अधिकारी व्हायचं आहे. आता माझ्या घरी एक पोलीस अधिकारी म्हणून पी I retire Krishna Sambhaji Patil, एक कृषी अधिकारी आहेत. आम्ही चौघे इंग्लिशचे प्राध्यापक आहोत. आमची मुलं डॉक्टर आणि इंजिनियर वगैरे वगैरे सगळ्या सगळ्या प्रकारचे आमच्या घरी माणसं आहेत. हे कोणामुळे? आई वडिलांची प्रेरणा. मुलांना निरुत्साही न करता तुम्हाला त्याला प्रेरणा द्यायचं आहे, बाळा तुला हे करायचं आहे, कशासाठी करायचं आहे? तुम्ही सांगायचं आहे. चांगले मार्क्स मिळाले की कौतुक करतात. आणखी एक सांगतो तुम्हाला, हल्ली लोकांना एक सवय, जास्त बोलणार नाही मी, काय झालं की शी म्हणायचं. हल्ली पुरुष सुद्धा शी म्हणायला लागले. पहिला बरोबर ना, पहिल्या महिला आमच्या हसल्या बघा, काय झालं की शी म्हणायचं. शीचा कधी विचार केला, शी काय प्रकार असतो? आता साडेचार वाजले, शी सकाळी असतो, दुपारी नसतो.
बरोबर ना? पण सीचा फार मोठा अर्थ आहे. त्यातला पहिला सी कॉन्फिडन्स. कॉन्फिडन्स म्हणजे काय हो? आत्मविश्वास असला पाहिजे. दुसरा सी करेज, करेज मीन्स धाडस असलं पाहिजे. तिसरा सी कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता असली पाहिजे. आणि चौथा सी कन्व्हिक्शन, आपली आपल्या कामावर काय पाहिजे? निष्ठा पाहिजे. आणि पाचवा सी कंडक्ट, कंडक्ट याने कॅरेक्टर, वर्तन चांगलं असलं पाहिजे. If wealth is lost, nothing is lost. If health is lost, something is lost. If character is lost, everything is lost. पैसा गमावला आपण काही गमावलो नाही. तब्येत गमावली, सफरचंद ऑरेंज खाऊन ती मिळवू शकतो, पण जर चारित्र्य गमावलं तर कुठल्या मार्केटमध्ये मिळतंय काय हो? मिळतंय का विठ्ठल मंदिरात? म्हणून लक्षात ठेवायचं आहे, हे पहिलं पथ्य पाळायचं. मला लढायचं आहे. बघा, इंग्लिशला एमपीसीला असताना एक ग्रामरचा ऑप्शन असतं. ऑप्शन काय? चार स्पेलिंग होते, G R A double M A R, G R A double M E R, G R A M A R, G R A M M E R. Which one is correct option? काय स्पेलिंग आहे इंग्लिशचं? ग्रामरचं काय स्पेलिंग आहे? कुणी इंग्लिशचं प्राध्यापक शिक्षक असेल का? काय स्पेलिंग आहे? G R A double M A R, G R A double M E R, G R A M A R, G R A M E R. Which one is correct? Number one. Give him a big clap. टाळ्या वाजवा हो, कौतुक करा. आता हे कसं लक्षात ठेवायचं? जी राम मार, जी काढायचा, राम आणि मार लावायचं, स्पेलिंग झालं. किंवा प्रेमाने म्हणा, जिनियस राम मार खातो. कुठलेही निवडा, कुठेही जा, कुठलेही फील्ड निवडा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, कलेक्टर व्हा, काही व्हा, पोलीस व्हा, भाजीवाला व्हा, मार्केटमध्ये जावा, धंदा करा, टॉपचा बिझनेस करा. काय करा? टॉप. दाऊद इब्राहिम आज टॉपचा गुंडा आहे. आपला गुंड झालेला चालेल, पण त्याला आपल्या सरकारची पकडण्याची हिंमत झाली नाही पाहिजे, असा मला म्हणायचं आहे. आणि हे सगळं कोणासाठी करायचं आहे? आपल्या समाजासाठी करायचं आहे. एमपीसी युपीसी काय अवघड आहे? फार सोपं आहे. सहावी पासून सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावीचा सिलेबस असतो, दुसरा सिलेबस नसतो. आम्ही करतो का ते? करत नाही. आणि ते करायचं आहे मला, माझ्यासाठी करायचं आहे. म्हणजे अशिक्षित आई वडिलांनी मला प्राध्यापक केलं, एन्जॉय मी करतोय मुंबईमध्ये, माझे मुलं करतायत आणि आई वडिलांना संधी मिळाली. कल्पना, निश्चितच जर तुम्ही माझं अनुकरण केलं तर तुम्ही निश्चितच क्लास वन ऑफिसर व्हाल. क्लास वन नाही तर क्लास टू व्हाल, नाही तर क्लास थ्री. मॅडम बोलल्या पीमध्ये होत्या, पण काहीतरी केलं पाहिजे, करायला अशा अपेक्षा व्यक्त करतो. मला बोलायची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिक्षक सेना. जर इंग्लिशचा कुणाला प्रॉब्लेम आला पाचवी पासून बारावी पर्यंत माझा फोन नंबर घ्या, केव्हाही प्रश्न विचारा, तुम्हाला उत्तर फोनवर दिलं जाईल. बस एवढी सेवा मी समाजासाठी करू शकतो. धन्यवाद.